हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी अपेक्षा माझ्या छोट्याशा दिवसावर तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या या ब्लॉगमध्ये. तर कधी कधी काय होतं, दूधवाला आपल्याला दूध लेट देतो किंवा उशीर होतो त्याला यायला किंवा आपल्याकडून कधी कधी उशीर होतो गरम करायसाठी, तर दूध खराब होऊन जातं. तर त्या दुधापासून काय बनवायचं, तर मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत तीन रेसिपीज शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज इथं माझं दूध खराब झालं होतं. आता दूध खराब झाल्यास मी फेकून देत नाही, त्याचं काहीतरी बनवते. तर अगोदर मी ह्याला गॅसवर तापवायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकलं. मी नेहमी असंच करते, म्हणजे याचं पनीर तयार होतं. आता पनीर एकदम आपण विकत जसं पनीर आणतो तसं नाही तयार होत, पण व्यवस्थित होतं पनीरसारखं. पण जेव्हा जेव्हा शाही पनीर किंवा पालक पनीर करायला गेला तर हे फुटतं, त्याच्यामुळे त्याची भाजी वगैरे कधी बनवायची नाही. तर मी आज हे बनवू शकत नव्हतं, कारण माझं इकडं स्वयंपाक झालेला होता. आणि तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये लिंबू टाकल्यानंतर त्याचे गोळे गोळे असे वेगळे होतात आणि पाणी वेगळं होते. तर त्याच्यानंतर काय करायचं, चाळणी घ्यायची, त्याच्यामध्ये असं कपडा टाकायचा, पांढरा कोणच्याही टाकू शकता आणि हे चाळून घ्यायचं व्यवस्थित. आता कोणी कोणी ह्याचा पाण्याचा सुद्धा वापर करतो, पण मी शक्यतो नाही करत. तुम्ही ह्याच्यामध्ये पीठ वगैरे मळायला हे पाणी घेऊ शकता, तांदूळ वगैरे शिजवायला सुद्धा घेऊ शकता. तर असं व्यवस्थित त्यातलं पाणी काढायचं पुरेपूर आणि बांधून त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. याचं काहीही बनवू शकतं. सकाळी सकाळी टिफिन काय बनवायचं सगळ्यांना टेन्शन असते. तर काल दूध खराब झालं होतं, त्याचं मी हे पनीर बनवलं होतं. तर तुम्हाला तर माहितीच आहे, तर त्याचं काय बनवायचं. तर मी हे नेहमीच बनवत असते, कारण शिवमला हे खूप आवडते. तर काय करून घ्यायचं, पनीर असं बारीक करायचं, त्याच्यामध्ये कोणताही मसाला टाकू शकता. मी इथं शाही पनीर मसाला टाकला, कारण ते शिवमला जास्त आवडतो. हळद मीठ टाकायचं आणि बारीक असं कुस्करून घ्यायचं. त्याच्यानंतर पातळ अशी पोळी लाटायची आणि त्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं. आता तुम्हाला जर गोल आवडत असेल तर तुम्ही गोलसुद्धा करू शकता, पण शिवमला असे चौकोनी वगैरे शेप जास्त आवडतात, म्हणून मी त्याच्या पद्धतीने असं केलं. आणि असं झाल्यानंतर असं त्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं, म्हणजे एक साईज होऊन जाते. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा पराठा झाला होता. आता असं पराठा किंवा हे पराठे वगैरे दिल्यानं शिवमचा टिफिन नेहमी रिकामा येतो. तर सगळ्याच मुलांना आजकाल पनीर जास्त आवडते, तर तुम्ही कोणत्याही पनीरचे पदार्थ ट्राय करू शकता. आता इथं मी पनीरची भुर्जी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं कांद्याची पात, कोथिंबीर, एक टमाटर, एक कांदा, एक मिरची आणि लसण आणि पनीर घेतलं आहे. पहिलं तर मी अगोदर कांदा चिरून घेते. आता तुम्ही पहिल्या रेसिपीमध्ये बघितलं की दुधाचं पनीर कसं बनवायचं आणि दुसऱ्या रेसिपीमध्ये तुम्ही बघितलं की पनीरचा पराठा कसा बनवायचा. आता दोन्ही रेसिपी खूप चांगल्या होत्या. तुम्हाला आवडल्या असेल तर मला नक्की कमेंट करा. मी तर माझ्या मेहनतीने बनवल्या होत्या. आता तिसऱ्या रेसिपीमध्ये ही भाजी बनवते, म्हणजे पनीरची भुर्जी. आता कसं आपण पनीर आणतो त्याची भाजी किंवा त्याची ती वेगळी बनते, पण हे नासलेलं दूध इतकं परफेक्ट म्हणजे खराब झालेलं नव्हतंच, म्हणजे फक्त दूध तापवण्यासाठी थोडासा वेळ लेट झाल्यामुळे हे खराब झालं होतं. तर त्याचं मी हे पनीर बनवलेलं होतं. तर इकडं बघू शकता, मी कांदा, मिरची, टमाटर कट करून घेतला आहे. आता जी आपल्यासाठी कांद्याची पात आणि इथं कोथिंबीर घेतली मी, ते शेवटी कट करणार आहे. आणि त्याच्यासोबतच मी ते लसूणसुद्धा कट करून घेतला बारीक बारीक, कांदा, मिरची आणि लसूण. तर काय करायचं, कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, मोहरी, जिरे टाकायचे आणि त्याच्यानंतर आपण हे कांदा आणि जे मिरची, लसूण जे कट केलं आहे ना, ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी मोहरी वगैरे तेल टाकलं आहे. तर ते फुटेपर्यंत मी इकडं पनीर बारीक करून घेतलं. ते तुम्ही बघू शकता पनीर किती छान झालं होतं, एकदम स्मूथ. तर विकतचं जर पनीर आणलं तर दुसऱ्या दिवशी त्याचा खराब वास यायला लागतो, पण हे पनीर मी काल बनवलं होतं, पण आज सकाळपर्यंत हे चांगलं आहे, त्याचा वाससुद्धा येत नाही आहे. तर तुम्ही याच्यामध्ये मसाले कुठलेही टाकू शकता. मी तर शाही पनीर मसाला टाकत आहे आणि आपली साधी चटणीसुद्धा टाकते. तर मोहरी फुटून झाल्यानंतर, जिरे टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता मी इकडे कांदा, मिरची आणि जो लसण कट केलेला होता ते सुद्धा टाकून घेतलं लगेचच. आता त्याला चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून होते तोपर्यंत मी इकडं कांद्याची पात आणि जी हिरवी मिरची होती ती पण कट करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता, हे चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये टमाटर टाकलं आणि त्याच्यानंतर ही कांद्याची पात पण टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता मसाले मी तर चटणी, मिरची आणि, सॉरी, चटणी, मीठ आणि शाही पनीर मसाला टाकला होता. त्याच्यानंतर मी पनीर मसालाही टाकून घेतला. असं पद्धतशीर त्याला हलवून घ्यायचं. त्याचं जे मोठ्या मोठ्या गाठी होत्या त्या त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि एकदम छान वास सुटला होता लगेच. आता तुम्हाला माहिती आहे पनीर मसाला टाकल्यावर कसा वास सुटतो. आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे पनीर भुर्जी तयार झाली होती आणि खायलासुद्धा एकच नंबर झाली होती. याला मी भातासोबत आणि पोळीसोबत दोन्हीसोबतसुद्धा खाल्लं होतं. तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. चलो, बाय.